नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी विषय इतिहास यामधील पाठ क्रमांक 11 समतेचा लढा या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. या ठिकाणी कंसामध्ये काही पर्याय दिलेले आहे, हे पर्याय निवडून आपल्याला विधान पुन्हा लिहायचे आहे. बघा या प्रकारे. पहिलं, राजकोट येथे रेडक्रॉस सोसायटीची स्थापना टिंबटिंब यांनी केली. याचे उत्तर आहे डॉक्टर रखमाबाई जनार्दन सावे. दुसरं, अमळनेरच्या गिरणी कामगार युनियनचे अध्यक्ष टिंबटिंब हे होते. याचे उत्तर आहे साने गुरुजी. तिसरं, आयटकच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष टिंबटिंब होते. उत्तर आहे लाला लजपतराय. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 2, टिपा लिहा. पहिलं, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचे सामाजिक कार्य. याचे उत्तर आहे या प्रकारे. दलितांच्या प्रगतीसाठी त्यांनी डिप्रेस्ड क्लासेस मिशन ही संस्था सुरू केली. दुसरं, मुंबईत परळ, देवनार या भागात त्यांनी मराठी शाळा, उद्योगशाळा सुरू केल्या. तिसरं, पर्वती मंदिरामध्ये प्रवेशासाठी सत्याग्रह, शेतकी परिषद संयुक्त मतदारसंघ यात दलितांचा सहभाग व त्यांचे हित यासाठीही ते सक्रिय असत. पुढचा प्रश्न बघणार आहोत. दुसरा दिलेला आहे, राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात केलेल्या सुधारणा. या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. मोफत व सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाचा कायदा केला. दुसरं, जातीभेद निर्मूलनासाठी रोटीबंदी, बेटीबंदी आणि व्यवसायबंदी हे जातीतील निर्बंध दूर केले. तिसरं, आंतरजातीय विवाहास कायदेशीर मान्यता दिली. चौथं, संस्थानातील बलुतेदारी पद्धती नष्ट केली आणि लोकांना व्यवसाय स्वातंत्र्य देऊन त्यांची सामाजिक गुलामगिरीतून मुक्तता केली. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 3, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. पहिलं, सरकारने साम्यवादी चळवळ चिरडण्याचे ठरवले. या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. आर्थिक व सामाजिक समतेच्या तत्वावर समाजाची फेररचना झाली पाहिजे असे साम्यवादी नेत्यांचे मत होते. दुसरं, कामगारांच्या व शेतकऱ्यांच्या लढाऊ संघटना उभारण्याचे कार्य साम्यवादी तरुणांनी या काळात केले. तिसरं, साम्यवादी चळवळीचा वाढता प्रभाव सरकारला धोकादायक वाटू लागला. त्यामुळे सरकारने साम्यवादी चळवळ चिरडण्याचे ठरवले.
पुढचा प्रश्न बघणार आहोत. दुसरं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक, बहिष्कृत भारत यांसारखी वृत्तपत्रे सुरू केली. या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. स्वातंत्र्य, समता व बंधुता या तत्वांवर समाजाची उभारणी करण्याचे ध्येय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाळगून होते. सामाजिक समता आणि स्वाभिमानावर आधारलेली चळवळ त्यांना करायची होती. त्या दृष्टीने समाजात जागृती घडवून आणणे आवश्यक होते. पुढचं, दलितांच्या दुःखांना वाचा फोडायची होती. आपले हे विचार समाजांपर्यंत पोहोचवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक, बहिष्कृत भारत यांसारखी वृत्तपत्रे सुरू केली. पुढचा प्रश्न बघणार आहोत. तिसरं, राष्ट्रव्यापी कामगार संघटनेची आवश्यकता भासू लागली. याचे उत्तर आहे या प्रकारे. 19व्या शतकात कापड गिरण्या, रेल्वे यांसारख्या उद्योगांची सुरुवात झाली होती. कामगारांची संख्या कमी होती. कामगारांच्या संघटना नसल्याने कामगार संघटित नव्हते. पहिल्या महायुद्धानंतर भारतात औद्योगिकरणाचे प्रमाण वाढले. त्यामुळे कामगार वर्गाची वाढ झाली. त्यातून राष्ट्रव्यापी कामगार संघटनेची आवश्यकता भासू लागली. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 4, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. पहिलं, आधुनिक भारताच्या जडणघडणीत समतेचा लढा महत्त्वाचा का ठरतो? या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. या लढ्यामुळे सरंजामशाहीला धक्का बसून शेतकऱ्यांना न्याय मिळू लागला. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष दिले जाऊ लागले. दुसरं, कामगारांचे लढे तीव्र होऊन समाजवादी समाजरचनेची हा वर्ग मागणी करू लागला. स्त्रियांची दयनीय स्थिती सुधारण्यासाठी पुरुषांबरोबरच स्त्रियांचे नेतृत्व पुढे येऊन स्त्री पुरुष समानतेचा आग्रह धरला जाऊ लागला. दलितांच्या प्रश्नांना वाचा फोडून अस्पृश्यता नष्ट करणे, सामाजिक न्याय व समता प्रस्थापित करणे या दृष्टीने प्रयत्न होऊ लागले. अशा रीतीने समाजातील शोषित पीडित समाजाच्या विकासासाठी समतेचे हे लढे महत्त्वाचे ठरले. पुढचा प्रश्न बघणार आहोत. पूर्व खानदेशात साने गुरुजींनी केलेले कार्य लिहा. या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. 1938 साली पूर्व खानदेशात अतिवृष्टी होऊन पिके बुडाली. दुसरं, हलाखीची परिस्थिती झालेल्या शेतकऱ्यांचा शेतसारा माफ करून घेण्यासाठी साने गुरुजींनी शेतकऱ्यांना संघटित केले. तिसरं, जागोजागी सभा मिरवणुका घेऊन कलेक्टर कचेरीवर मोठ्या संख्येने मोर्चे काढले. धुळे अमळनेर येथे गिरणी कामगारांचे संघटन करून किसान कामगारांची एकजूट घडवून आणली.
पुढचा प्रश्न बघणार आहोत. कामगारांनी उभे केलेले लढे राष्ट्रीय चळवळीस पूरक कसे ठरले? या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. भारतात 20व्या शतकाच्या पूर्वार्धात उद्योगधंदे सुरू झाल्याने कामगारांचा मोठा वर्ग उदयास आला. आपल्या समस्यांसाठी हा वर्ग लढे देऊ लागला. कामगारांच्या या लढ्याने स्वातंत्र्य चळवळीस पाठबळ मिळाले. 1928 साली मुंबईत गिरणी कामगारांनी 6 महिने संप केला. रेल्वे कामगार, ताग कामगार, आसामातील चहामळे कामगार अशा अनेक ठिकाणच्या कामगारांनी तीव्र लढे दिले. कामगार चळवळीच्या वाढत्या शक्तीने सरकारही अस्वस्थ झाले. अशा रीतीने कामगारांचे हे लढे राष्ट्रीय चळवळीस पूरक व उपयुक्त ठरले. पुढचा प्रश्न बघणार आहोत. स्त्रीविषयक सुधारणा चळवळीचे स्वरूप स्पष्ट करा. पहिला पॉइंट आहे, भारतातील समाजव्यवस्थेत स्त्रियांना दुय्यम स्थान होते. दुष्ट चालीरीतींमुळे त्यांच्यावर अन्याय होत असे. 20व्या शतकात स्त्रीविषयक सुधारणांसाठी समाजात जागृती होऊ लागली. स्त्रियांचे नेतृत्व पुढे येऊन त्या स्वतंत्र संस्था आणि संघटना स्थापन करू लागल्या. वारसा हक्क, मतदानाचा हक्क इत्यादी प्रश्नांबाबत संघटनांच्या माध्यमातून स्त्रिया संघर्ष करू लागल्या. सार्वजनिक जीवनात स्त्रियांचा सहभाग वाढला. राष्ट्रीय चळवळीत व क्रांतिकार्यातही त्यांचा मोलाचा सहभाग होता. स्त्रीविषयक सुधारणा चळवळीमुळे स्त्रियांना प्रांतिक मंत्रिमंडळातही स्थान मिळाले. अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक 11 समतेचा लढा या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.